नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्या समोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पहा, तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब जरूर करा. पहा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची असणारी परीक्षा म्हणजेच शिक्षक अभियोग्यता चाचणी व बुद्धिमापन चाचणी परीक्षा. नुकतीच आपण टेट थ्री संपन्न झाली आणि अनेक विद्यार्थ्यांनी ती परीक्षा दिलेली आहे. अनेक विद्यार्थ्यांना परीक्षा दिल्यानंतर काळजी लागली होती की आता इथून पुढे या परीक्षेचा निकाल कधी प्रसिद्ध होतोय, कारण एकदा तो निकाल प्रसिद्ध झाला त्यानंतरची पुढची कारवाई म्हणजेच प्रत्यक्षात ज्या ठिकाणी त्यांना नियुक्त व्हायचे ती प्रक्रिया, त्यासाठी अनेक विद्यार्थ्यांना या निकालाची अत्यंत काळजी लागली होती किंवा वाट पाहत होते. नुकतंच आपल्याला त्याची एक इत्थंभूत आणि अपडेटेड स्वरूपाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. पहा, बातमी काय आहे, टेटचा निकाल जुलैच्या पहिल्या आठवड्यात, साधारणतः आपल्याला आज तीस तारीख आहे म्हणजे पुढच्या आठवड्यात शंभर टक्के आपल्याला या टेटचा रिझल्ट लागलेला दिसेल. राज्य परीक्षा परिषदेने घेतलेल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा टेट निकाल जुलैच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होईल असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. चोवीस मे ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीत जी आपली टेट एक्झाम पार पडली, बरोबर, ज्या परीक्षेसाठी राज्यभरातून दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे ऐंशी उमेदवारांनी पहिल्यांदा नोंद केली होती आणि त्यातले दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवार प्रत्यक्ष त्या परीक्षेला बसले होते. ऑनलाईन पद्धतीने झालेली ही परीक्षा, टेट परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांच्या शिक्षक भरती प्रक्रियेत सहभागी होता येत असल्याने टेट परीक्षेचा निकाल लवकरच जाहीर करावा. साधारणतः आपण बघतोय अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा प्रत्यक्ष निवेदन देऊन अनेक विद्यार्थ्यांनी किंवा या परीक्षेशी संबंधित असणाऱ्या विद्यार्थ्यांनी या निकालासंदर्भात मागणी केली होती आणि आता ती पूर्ण पूर्णत्वाकडे जाताना दिसते. डी एड अभ्यासक्रमास असणाऱ्या विद्यार्थ्यांनाही टेट परीक्षेची संधी द्यावी अशी मागणी झाल्याने त्यांनाही अर्ज भरण्यास मुदतवाढ दिली होती. अनेक विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घेऊन टेट परीक्षा दिली, मात्र संबंधित विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत किंवा नाही याची खात्री केल्यानंतर याचा निकाल जाहीर केला जाणार आहे. आणि साहजिकच आपल्याला बातमीद्वारे एक गोष्ट निष्पन्न होते, पुढच्या आठवड्यात आपल्याला प्रत्यक्षात या टेट परीक्षेचा निकाल जाहीर होईल आणि साहजिकच शिक्षक भरती प्रक्रियेतील एक महत्त्वपूर्ण घटक म्हणजे ही एक्झामचा रिझल्ट. आपण T E T pass out झालो, त्यानंतर जी महत्त्वपूर्ण असणारी टेट एक्झाम त्याच्यामध्ये किती स्कोअर येतोय आणि त्यानंतर पोर्टल प्रक्रिया सुरू होईल. पोर्टलवरती अनेक संस्था असतील, जिल्हा परिषद याच्या जागा अपलोड होतील. त्यानंतर प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना की जे हे टेट परीक्षेमध्ये बसले होते प्रत्येकाला त्याचा त्याचा एक विशिष्ट स्कोअर मिळालेला असेल, त्याद्वारे ती संपूर्ण माहिती त्या नवीन पोर्टलवर जो तयार केलेला शासनामार्फत त्याच्यावरती माहिती तो भरेल. संस्थांच्या ज्या जागा येतील किंवा जिल्हा परिषदच्या काही जागा येतील, त्याद्वारे मग त्यांना प्रेफरन्स फॉर्म भरता येईल. आणि शेवटचा टप्पा म्हणजे त्यांची असणारी निवड प्रक्रिया. जास्तीत जास्त प्रक्रिया आता आपल्याला माहिती आहे किती काळ चालेल, ह्या गोष्टी आता इथून पुढच्या कालावधीनंतर लक्षात येईल. त्यासाठी निकाल लागणं अत्यंत महत्त्वाचं होतं आणि साहजिकच पुढच्या आठवड्यामध्ये ही प्रक्रिया सुरू होईल. त्यानंतर विद्यार्थ्यांना पुढच्या ज्या काही कारवाई असतील त्या त्या प्रत्येकाचं निवे त्याचं प्रसिद्धी पत्रकाद्वारे आपल्याला पोर्टलवरती किंवा त्या चॅनलवरती आपल्याला संपूर्ण माहिती प्रक्रिया मिळून जाईल. चला, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी वारंवार या चॅनलवरती अशाच स्वरूपाची माहिती मिळेल, त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.